पिंड घडवितो कृष्ण सावळा जुबाळा जुरे जू. पिंड घडवितो कृष्ण सावळा जुबाळा जुरे जू. दुसऱ्या दिवशी पदूर बंद, आई बापाली झाला आनंद. हिरव्या चोळीवर काढावा चांद जुबाळा जुरे जू. हिरव्या चोळीवर काढावा चांद जुबाळा जुरे जू. तिसऱ्या दिवशी कंताला ठाव, हळदी कुंकाच ललाटी देव. वंटी भरोनी खोबर देव जुबाळा जुरे जू. वंटी भरोनी खोबर देव जुबाळा जुरे जू. चौथ्या दिवशी चौथा ताट, आले बळीराम टाकावे पाट. वाची पंचांग आनंद वाट जुबाळा जुरे जू. वाची पंचांग आनंद वाट जुबाळा जुरे जू. पाचव्या दिवशी पाच पेरण, बाळ गेले तर देवा चरण. सांडले मोती घ्यावे भरून जुबाळा जुरे जू. सांडले मोती घ्यावे भरून जुबाळा जुरे जू. सहाव्या दिवशी सहावा सत्तळ, इच्छा पुरवावी हिरव पातळ. गर्भ वाढतो कृष्ण गोपाळ जुबाळा जुरे जू. गर्भ वाढतो कृष्ण गोपाळ जुबाळा जुरे जू. सातव्या दिवशी सातवीचा राडा, रान सटवीने विहिरीला वाडा. ताने वासर गाईला सोडा, तान्या मुलाची दृष्ट हे खाडा. यशोद मातेचा जीव थोडा थोडा जुबाळा जुरे जू. यशोद मातेचा जीव थोडा थोडा जुबाळा जुरे जू. आठव्या दिवशी आठवीचा टीका, आठवं कसा माय जंजाळ संसार नका. तेहतीस कोटी देवामधून देव मारले धाका जुबाळा जुरे जू. तेहतीस कोटी देवामधून देव मारले धाका जुबाळा जुरे जू. नवव्या दिवशी.